नमस्कार मित्रांनो, तर आज आपण दिलेल्या क्रमवार दहा संख्यांची बेरीज कशी करायची ते शिकणार आहोत. अगदी काही सेकंदामध्ये आपल्याला उत्तर भेटणार आहे. तर पहा, एकक आणि दशक, दशक स्थानचा जो एक आहे तो जशास तसा आपल्याला खाली लिहायचा आहे. कुठला? दशक स्थानचा जो एक आहे टेन्स प्लेसचा, तो एक जशास तसा खाली लिहायचा आणि त्याच्या पुढे हे पंचावन्न लिहून टाकायचं. काही सेकंदामध्ये आपल्याला हे उत्तर भेटणार आहे. तर तसंच पहा, पुढच्या दिलेल्या दहा क्रमवार संख्यांची बेरीज आपण तशीच करणार आहोत. वन्स आणि टेन्स, टेन्स प्लेसवरचा टू आपण जशास तसा खाली घेणार आहोत आणि त्याच्यानंतर हे फिफ्टी फाईव्ह पंचावन्न जशास तसे लिहिणार आहोत. त्यानंतर पहा, हे क्रमवार संख्या आहेत मित्रांनो. क्रमवार दहा संख्यांची बेरीज आपण या पद्धतीने करत आहोत. एकक आणि दशक, दशक स्थानचा जो तीन आहे तो जशास तसा खाली लिहायचा आणि त्याच्यानंतर हे फिफ्टी फाईव्ह लिहून टाकायचं. अगदी काही सेकंदामध्ये आपल्याला हे उत्तर भेटलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे कन्फर्म करा, उत्तर बरोबर आहे की नाही मला कमेंटमध्ये करून सांगा. Thank you.